नमस्कार, महाराष्ट्र news या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अंगणवाडीच्या लाडक्या बहिणी मंत्रालयाच्या दारात 21 ऑगस्टला मानधनवाढीसाठी आंदोलन. सविस्तर बातमी आपण पाहूयात. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आणलेल्या लाडकी बहीण योजनेचा उदो उदो सुरू असताना अनेक वर्षांपासून अगदी थोडक्या मानधनावर काम करणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी पुन्हा न्यायासाठी पुन्हा एकदा आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. अंगणवाडी कर्मचारी 21 ऑगस्ट रोजी मंत्रालयावर मोर्चा घेऊन धडकणार आहेत. एकीकडे लाडकी बहीण योजनेद्वारा सरकार स्वतःची पाठ थोपटून घेते, तर दुसरीकडे अंगणवाडी सेविकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे. अंगणवाडी सेविकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे. या सर्वच मागण्यांसाठी आणि मानधनवाढीच्या मागणीसाठी 21 ऑगस्ट रोजी मंत्रालयावर भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती अंगणवाडी कर्मचारी सभेच्या महाराष्ट्र अध्यक्षा ॲडव्होकेट निशा शिवरकर यांनी दिली. महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचारी आपल्या मागण्यांसाठी गेल्या अनेक महिन्यांपासून संघर्ष करीत आहेत. 15 जुलैपासून कर्मचाऱ्यांनी असहकार आंदोलन अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने सुरू केलेले आहे. या आंदोलनामुळे अंगणवाडी कर्मचारी यांनी शासकीय बैठका, अहवाल देणे इत्यादी कामांवर बहिष्कार टाकला आहे. 12 ऑगस्टपासून मुंबईला आझाद मैदानावर कृती समितीच्या वतीने धरणे आंदोलन सुरू आहे.